नवीन पनवेल, पश्चिम सेक्टर अठरा येथील माता व बाल संगोपन केंद्र. मातृत्वाला सुरक्षितता, नवजात बालकांना मिळणार आरोग्यदायी भविष्य. हिरकणी, पनवेलची नवी ओळख. शहराची वाढती लोकसंख्या आणि असलेली गरज लक्षात घेऊन साडेचारशे बेड सुविधा असलेलं अत्याधुनिक माता आणि बाल संगोपन केंद्र हिरकणी पनवेल महानगरपालिकेमार्फत निर्माण केलं जाणार आहे.
I C U, H I C U, emergency तसंच isolation bed, operation theatre, M R I, C T scan, cath लॅबसह अनेक अत्याधुनिक सोयी सुविधा स्त्री व बाल आरोग्यासाठी एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. प्रसूती दरम्यान सुरक्षितता, बाल मृत्यू दरात घट आणि महिलांच्या आरोग्य समस्यांवर प्रभावी कार्य या हिरकणी मार्फत करण्यात येणार आहे. हाच आहे आमदार Prashant Thakur यांच्या नेतृत्वात भाजप महायुतीचा विश्वास, विकास आणि दूरदृष्टीपूर्ण विजन. अशाच दमदार कामांसाठी पनवेल महानगरपालिका निवडणुकीत भाजप महायुतीला प्रचंड बहुमताने विजयी करा.
नागरिकांच्या सेवेसाठी हवी फक्त भाजप महायुती. हे भाजप महायुती, हवी फक्त भाजप महायुती.